नमस्कार मंडळी, तर आज आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या मोक्षदा एकादशी संदर्भातील कथा जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. पूर्वी नैमिषारण्यामध्ये सूत सौनकादिक धर्मकथांचे श्रवण करत असताना सौनकांनी विचारले की हे सूत महाराज, आपण व्यास मुनीचे आवडते शिष्य असून त्यांच्याकडून ऐकलेल्या एकादशी महात्म्याबद्दलच्या कथा आम्हास ऐकवाव्यात. तेव्हा सूत म्हणू लागले की गोकुळामध्ये वैखानस राजाच्या सात्विक दानशूर वृत्तीमुळे तिन्ही लोकांमध्ये त्याची कीर्तीही पसरलेली होती. एके दिवशी त्यांना स्वप्न पडले की त्यांचे वडील नरकामध्ये पडलेले आहेत आणि ते म्हणत आहेत, हे पुत्रा, मला नरकापासून मुक्त करून मला उत्तम गती प्राप्त होऊ देत. हे स्वप्न पाहताच तो खडबडून उठला आणि त्याने स्वप्नाचे तो चिंतन करू लागला. आपले वडील जर दुःखात आहेत तर आपल्या जिवंतपणाचा काय उपयोग, कारण पुत्र म्हणजे पू नावाच्या नरकातून सोडवतात, परंतु आपण जर नरकातून आपल्या वडिलांना सोडवू शकत नसलो तर आपण पुत्र म्हणून घेण्याचा काहीच अर्थ नाही. आपल्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी ब्राह्मणास तो म्हणाला, हे ब्राह्मण, आपण माझ्या वडिलांच्या नरकमुक्तीचा उपाय मला कथन करावा, जेणेकरून माझे पित्र हे नरकातून बाहेर येऊन त्यांचा उद्धार होईल आणि त्यांना वैकुंठ पदाची ही प्राप्ती होईल. तेव्हा ब्राह्मण म्हणाले, हे राजा, येथे जवळच एक पर्वत आहे. तिथे प्रज्ञावंत ऋषींचा आश्रम असून ते वर्तमान आणि भूत भविष्य या तिन्ही काळांचे ज्ञाते आहेत. तेच तुझ्या मनातील विकल्प हे दूर करू शकतील. त्या ब्राह्मणांनी सांगितल्याप्रमाणे तो राजा त्या ऋषींकडे पोहोचला. तेव्हा ऋषी ध्यानस्थ बसलेले होते. ध्यान संपल्यावरती राजा हात जोडून म्हणाला, महाराज, माझे वडील मला नरकातून बाहेर काढण्यासाठी स्वप्नावस्थेमध्ये दिसले आहेत, तरी आपण माझ्या समस्येचे निराकरण करावे. राजाचा हा प्रश्न ऐकून ऋषी पुन्हा ध्यानस्थ झाले आणि त्यांच्या ध्यानावस्थेमध्ये त्यांना दिसू लागले की राजाचे वडील धार्मिक वृत्तीचे होते, त्यामुळे त्यांनी दानधर्म हा खूप केला होता, त्यामुळे त्यांच्या संग्रही पुण्यसंचय हे फार मोठे झालेले होते. परंतु एक वेळी घडू नये तेच घडले. त्याला असलेल्या एका राणीने ऋतुप्राप्ती झाल्यानंतर पती समागमाची इच्छा ही प्रगट केली, परंतु राजाने तिची इच्छा ही पूर्ण केली नाही. या उलट तिला धुडकावून लावले, कारण राजाला ती राणी आवडत नव्हती. परंतु राणी मात्र अंतःकरणापासून राजावरती प्रेम करत होती.
तो राणीस ओळखू शकला नाही. त्यामुळे राणीचे अंतःकरण हे दुःखी झाले होते. त्याचे पाप राजाला लागल्यामुळे जेवढे पुण्यसंचय हे झालेले होते ते संपूर्ण संपले आणि त्याचा भोग म्हणून त्यांना मृत्यूनंतर नरकप्राप्ती झाली. हे सत्य आहे. तेव्हा त्या ऋषींनी राजाला पडलेल्या स्वप्नाची प्रचिती सत्य असल्याची माहिती दिली. तेव्हा राजा म्हणाला, महाराज, माझ्या वडिलांची नरकवासातून मुक्तता व्हावी असा काहीतरी उपाय असला तर तो तुम्ही मला कथन करावा. तेव्हा ऋषी म्हणाले, हे राजा, नरकवासातून मोक्ष जरी पाहिजे असेल तरी त्यासाठी मोक्षदा एकादशीचा उपवास आचरणामध्ये आणावा लागेल. तेव्हा ऋषी म्हणाले, प्रथम उपवासाचा अर्थ जाणून घेतला पाहिजे. तो असा, उप म्हणजे देव आणि वास म्हणजे निवास, म्हणजेच देवाजवळ निवास करणे ह्यालाच उपवास म्हटले जाते. त्यानंतर एकादशी म्हणजे 5 कर्मेंद्रिये आणि 5 ज्ञान इंद्रिये ही 11व्या मनासहित भगवंताशी एकीकृत करणे म्हणजेच एकादशी होय. शारीरिक एकादशी आणि मानसिक एकादशी अशा दोन प्रकारच्या एकादशा अस्तित्वात आहेत. शरीराने उपवास करणे म्हणजेच शारीरिक एकादशी आणि मनपूर्वक मनाने एकादशी करणे म्हणजेच ती मानसिक एकादशी होय. यातील मानसिक एकादशीनेच भगवंत हे प्रसन्न होतात. कायिक एकादशी ही फक्त आरोग्यवर्धक समजावी. ऋषींचे हे एकादशी विषयक ज्ञानबोध ऐकून राजा म्हणाला, महाराज, मी कोणती एकादशी करावी हे आपण मला कथन करावे. तेव्हा ऋषी म्हणाले, पितरांना मोक्षाची प्राप्ती करून द्यायची असेल तर मनपूर्वक त्या भगवंताच्या ठिकाणी दश इंद्रिये एकनिष्ठ करून 11वे आपले मन त्या भगवंताला समर्पित करून जो जीव सफल होतो त्यालाच एकादशी घडते. जर मन त्या भगवंतापाशी नसेल तर शारीरिक एकादशी घडली असे समजावे आणि त्यापासून मोक्ष हा कोसो दूर समजावा. परंतु ज्या जीवाने काया वाचा मनाने केवळ भगवंताशीच दश इंद्रिये आणि 11वे मन हे एकीकृत केलेले असेल त्याला एकादशीचे महात्म्य प्राप्त होते आणि म्हणूनच तू मानसिक एकादशी करावी असा उपदेश ऋषींनी त्या राजाला दिला. ऋषी महाराजांच्या उपदेशाप्रमाणे जेव्हा मोक्षदा एकादशी मार्गशीर्ष शुद्ध या तिथीवर आली त्या दिवशी काया वाचा मनाने राजा आणि त्याच्या संपूर्ण परिवाराने उपवास करून संपूर्ण दिवस हा देवाच्या नामस्मरणामध्ये घालवला. श्रीहरीची मनोभावे पूजा केली, कीर्तन केले, रात्रभर जागरण केले. त्या योगाने भगवंताची दया त्यांच्यावर होऊन त्यांचे सर्व दुःख हे नष्ट झाले, पाप हे नष्ट झाले. पुण्यसंचय झाल्याचे पाहून राजा म्हणाला, हे ऋषीवर्या, आपण सांगितल्याप्रमाणे मी मोक्षदा एकादशीचे व्रत हे केलेले आहे, तेव्हा पुढील कर्तव्याची जाणीव मला प्राप्त व्हावी. राजाचे हे शब्द ऐकताच ऋषी म्हणाले, हे राजा, ह्या संचित पुण्यापैकी एका मोक्षदा एकादशीचे पुण्य केवळ हातामध्ये जल घेऊन संकल्पवून टाक, म्हणजे तुझ्या वडिलांची नरकामधून मुक्तता झाल्याशिवाय राहणार नाही. ऋषींनी सांगितल्याप्रमाणे त्याने हातामधले जल घेऊन संकल्प केला की हे देवा, मी जे मोक्षदा एकादशीचे व्रत केलेले आहे त्यातील एका मोक्षदा एकादशीचे पुण्य माझ्या वडिलांना प्राप्त होऊ दे, असे म्हणून त्याने संकल्प सोडला. त्या पुण्याच्या प्रवाहामुळे त्या राजाचे पिता आणि त्यांची पत्नी दोघेही नरकातून मुक्त झाले. त्याचबरोबर वैकुंठपतीचे पार्षद विमान घेऊन त्या स्थळी प्राप्त झाले आणि त्यांना वैकुंठामध्ये घेऊन गेले. हे राजाने अवलोकन केल्यामुळे त्यांना परमानंद झाला. ही कथा भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिरांना सांगून श्रीकृष्ण म्हणाले, या प्रकारे मोक्षदा एकादशीचे व्रत केल्यामुळे जीव हा दुःखातून मुक्त होऊन मोक्षपदाला प्राप्त होतो. एवढेच नव्हे तर त्याचे पितरसुद्धा नरकवासामधून उद्धरून जातात. तर मंडळी, ही होती आजच्या एकादशीची व्रतकथा. ही तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. जय श्रीहरी.